नमस्कार शेतकरी बंधूंनो, ड्रीपमधून खत देताना ही चूक बरेच शेतकरी करतात. ड्रीप लावलंय, खतही देताय, तरी पीक नीट वाढत नाहीत. मग दोष कुणाचा आहे नेमका? बरेच शेतकरी ड्रीपमधून खत देताना फिल्टर साफ करायचं विसरतात. त्या फिल्टरमध्ये सॉल्ट, माती, शेवा सगळं अडकतं, म्हणून खत झाडापर्यंत पोहोचतच नाही. आपण आठवड्यातून एकदा तरी फिल्टर साफ केलं पाहिजे, तर खतांचं शोषण 30% वाढतं, पीक पण जास्त हिरवंगार राहतं. झाडं दिसायला मस्त हिरवी, पण फळं कुठे? खूप वेळा शेतकरी नायट्रोजनचं प्रमाण जास्त देतात. नायट्रोजनमुळे पान भरभर वाढतात, पण फुलं फळं कमी लागतात. त्यासाठी खतांचं प्रमाणसुद्धा संतुलित असणं गरजेचं आहे. मातीला दिलं योग्य खत, झाडालाही मिळाली भरभराट, भरपूर उत्पादन आणि निरोगी पीक. एन्जोकेमचं SeaMax आणि Anex -D शेतकऱ्यांच्या खात्रीशीर साथीदार. धन्यवाद.